नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहत आहेत बेडवर कापसाची लागवड केल्याने काय फायदा होतो. तर सध्या या प्लॉटमध्ये एवढं पाणी आहे, तुम्ही बघू शकता, तरी पण इथं कापूस उभा आहे. दुसरं शेत असतं आणि एवढं पाणी जर जमा झालं असतं तर कोणतंच पीक याच्यामध्ये येऊ शकलं नसतं. यामध्ये बेड करून कापसाची लागवड टोकन यंत्रानं केलेली आहे. अंतर जे आहे ते तीन फूट बाय पाऊण फूट ठेवलेलं आहे. दोन तासामधलं अंतर तीन फूट आणि दोन झाडामधलं अंतर पाऊण फूट. तर या पद्धतीमध्ये एकरी झाडांची संख्या साडेसोळा हजार बसते व तुम्हाला ॲव्हरेज सरासरी आम्ही या प्लॉटमध्ये मोजलं आहे तर चौदा ते पंधरा बोंड प्रति झाड मिळत आहेत. तर अपेक्षित उत्पादन चौदा पंधरा क्विंटल कुठेच नाही गेलं. तर ज्या शेतकऱ्यांकडे चिबडीचा वगैरे प्रॉब्लेम आहे तर त्यांनी या पद्धतीचा अवलंब करावा. यामध्ये खर्चही कमी होतो आणि उत्पादनही मिळते. धन्यवाद.